तर बघा रुद्र काय करायलाय. मस्त आलाय रुद्र, बघा हे. मस्त आलाय. आई. किती मस्त आलाय बघा. एवढंच आहे बघा, त्याचे कपडे त्याला यायला लागले आता. वारून दाखव बाय, स्टँड अप, स्टँड अप. हे बघा, आहे का यायला लागले.
पहिल्याचे कपडे अजून गेले त्याला.
यायले ना माहिती तुला कपडे. बघ किती मस्त आलाय का.
कसा मस्त आहे ना.
लय धिंगाणा करते बघा रुद्र. कसं पडलाय का तिकडं बघ.
बघा, पडला तरी बी लागण झाले.
बाळा, ए बाळा, बाई बाळे.
हे बघा.
आरून ते दोघं लय भांडण करतात बघा. आरू आधी शाळेत नव्हता, झाला चालू बघा धिंगाणा. बाई, किती आता का लोक किती वेळेस पडलाय बाळ तू.
मी जर बाहेर गेले ना तेव्हा आपल्यासोबत येत.
सोड सोड माझ, सोड सोड सोड.
आई. हे बघा.
लांब लांब केस केले आरुष ना रुद्राला ओढायसाठी.
नाही, मी सुटून जात्या. कसा येतो बघ.
गेली दीदी बाहेर, दीदी गेली बाहेर. दीदीच्या मागून राहते बघा, दीदीला सोडून राहतच नाही. दीदीच पाहिजे त्याला. दीदी शाळेत गेली का की तिची वाट बघते. आणि शाळेतून मी आणायला जायचं म्हणलं की, आरूला आणायला चल म्हणलं की लगेच चप्पल घेऊन येते. आले बघा दोघ जण. बस आरू तू, आरू तू बस, तू बस, त्याला जाऊ दे बाहेर. पिल्लू.
रुद्रा!
काय आणलं? बाटली आणली बघा तिची. कशाला आणली बाटली पिल्लू? पाणी प्यायचं तुला?
पाणीच नाही बा, खतम होय. खतम झालं.
बाटलीने पाणी प्यायचं असते बघा त्याला. उगं प्यायचं नाही, सांडवायचं नुसतं.
काहीच नाही पाणी आहे.
गोड गोड ना माय. नेऊन ठेवा जा, नेऊन ठेवा, नेऊन ठेवा ना माय बाळा.
रुद्रा.
गेलं बघा बाहेर.
माझ्याकडे.
मिस्टर गेले बघा कामाला आणि लेकरायचं वगैरे आज चालू. आता आरुषीचा अभ्यास बी घ्यायचा आहे मला. आरुषीचे पेपर चालू आहेत आणि मी अभ्यास घेतल्याशिवाय आरुषी अभ्यास करत नाही. लय आरुषी बघाय का.
आज थोडाच अभ्यास देत आहे.
आज थोडासा अभ्यास द्यायला म्हणलं, अभ्यासच कंटाळा आहे. तुमचे बी मुलं असेच करतात का हे कमेंट करून नक्की सांगा मला. आणि हे बघा छोटाली मुलं कसे करतात. हे बघा छोटे, याचं टोपून उघडून पाहिजे त्याला.
हाय पेशंट बाय.
नेऊन ठेवा जा. तर चला, पिल्ल्याचं चालू आहे आता. आम्ही भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला. तर राधे राधे.
राधे राधे.
राधे राधे.
राधे.
हरे कृष्णा. आज रुद्र नाही बोलणार. तर चला, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.